असे अनेक मंत्री आहेत. माणिक कोकाटे यांच्यावरती आरोप आहे. आज एक नवीन प्रकरण, सातारचे jayakumar gore, सातारचे jayakumar gore यांच्या बाबत एक अत्यंत स्वारगेट पद्धतीचं प्रकरण, स्वारगेटला जो प्रकार घडला तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री jaykumar gore यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो आहे, समोर येतो. इतिहास काळातले छत्रपती शिवकाळातले सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातल्या एका स्त्रीचा, हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली समोर आली आहे. ती महिला, ती अबला पुढल्या काही दिवसामध्ये विधानभवनासमोर उपोषणाला बसते, अशी ती बातमी आहे. संजय राठोड तुमच्या मंत्रिमंडळात आहे. आता हे पात्र नवीन निर्माण झालं. फडणवीस साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचे पत्ते पुन्हा एकदा पिसले पाहिजे. त्यांनी पुन्हा एकदा सर्व मंत्र्यांची झाडाझडती घेतली पाहिजे. ही सगळी जी रत्न आहेत, ही किती रत्न आहेत, 14 रत्न आहेत का अजून काय रत्न आहेत मला माहीत नाही. ही सगळी रत्न त्यांनी एकदा तपासली पाहिजेत की कोणाचं नक्की काय आहे. jaykumar gore यांच्या बाबतीत समोर आलेली माहिती अत्यंत गंभीर, त्याला काळीमा फासणारी आहे. हां, तुम्ही अबू आझमीच्या राजीनाम्याची काल मागणी केली, पण अबू आझमी तुमचाच माणूस आहे, तुमच्या मदतीला धावला. गंभीर स्वरूपाचे आरोप. फक्त औरंगजेबाची प्रतिष्ठा वाढवण्याचं वक्तव्य केल्यामुळे महाराष्ट्राचं कलंक लागत नाही, तर हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातल्या स्त्रीचा विनयभंग केला आणि तो मंत्री तुमच्या मंत्रिमंडळात, तर त्यामुळेही महाराष्ट्र कलंकितच होतो. आणि अशा कलंकित मंत्र्यांना मग संजय राठोडपासून सगळे आपण का बरं मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे? मला आश्चर्य वाटतंय, भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या चिमण्या आहेत सगळ्या, त्या एरवी फडफडत असतात. काय झालं, त्यांचं फडफडणं कुठे गेलं? का फक्त विरोधी पक्षाच्या एखाद्या आमदार खासदारावरती नेत्यावरती कोणी आरोप केला की तेवढ्यापुरतंच तुमचं फडफडणं असतं का? जयकुमार स्वारगेट प्रकरणामध्ये ज्या आमदाराचं नाव आलेलं आहे, आश्रय असेल, धनंजय मुंडे राजीनामा मागितला तुमचा.
तुम्ही सगळा तराजू आणलेला आहे का आयोग महाराष्ट्राचा? कुठे आहेत महिला नेते? पक्षांच्या महिला नेत्यांविषयी माझा आरोप आहे. सारखे विकृत मंत्री या राज्यात मंत्रिमंडळ समोर काही पुरावे आले, आता तुम्ही कुठले पुरावे ते आवाज उठवावा लागेल. बोला,
जयकुमार
मागणी कशाला करायला पाहिजे? लाथ मारली पाहिजे अशा महिलांच्या संदर्भात विनयभंग करणारे हे मंत्री आहे, हे समोर येत आहे. मंत्रिमंडळामध्ये हे मंत्री मांडीला मांडी लावून बसणार असतील तर देवेंद्र कोणत्या तोंडानं बाहेर जाऊन महिलांच्या विरुद्ध बोलणार आहेत, महिलांच्या सबलीकरणाविरुद्ध बोलणार आहेत, लाडक्या बहिणी आहेत, हा प्रश्न आहे.
नाही, पण राऊत साहेब, विरोधी पक्ष म्हणून काही स्ट्रॅटेजी आहे का? असे प्रकार येत आहे.
प्रश्न असा एक मुद्दा आहे. काही गोष्टी म्हणतो की नैतिकता मैलभर फिरत तरी आम्ही बघू विरोधी पक्षाचे, तुम्ही मुख्यमंत्री म्हणून सरकार म्हणून काय करता, हे सगळे प्रश्न मी केंद्राकडे सुद्धा पाठवणार आहे. अमित शहांना पत्र लिहून सांगणार आहे की आपण त्यात लक्ष घाला.
नाही, पण.